निखिल कदम पहिला पुकार.
समाधान आज आयोजकांना. इतकी मोठी भव्य दिव्य स्पर्धा, इतकी मोठी स्पर्धा आणि 11 दिवसापूर्वी कालच दसक्रिया विधी झाली. दुःखद घटना. आपण जे नाव पाहतोय ना, स्वर्गीय धनंजय रामचंद्र घाटे, क्रीडानगरी, धीरज भाऊंचे सख्खे बंधू, 10 दिवसापूर्वीच निधन झालं. स्पर्धेचं आयोजन, परंतु कार्यकर्त्यावरती आणि पुनीत दादांच्यावरती जबाबदारी टाकली आणि कार्यकर्ते बी अखंड महाराष्ट्रभर फिरले. आज अखंड महाराष्ट्रातून वस्ताद मंडळी, महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी सगळे आले. केवढा इतका मोठा सोहळा. अहो, महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री सुद्धा आले. इतकं कौतुक सर्वांनी केला, कसलीही गडबड नाही, पारदर्शकपणे स्पर्धा पार पाडण्यासाठी. आणि पुणे जिल्हा आणि पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे आणि महाराष्ट्राचे कुस्तीगीर संघाचे सर्व पंच अतिशय पारदर्शकपणे काम करतायत.
या ठिकाणी आपण पारितोषिक वितरण सोहळ्याला देखील लगेच सुरुवात करतोय. कुमार गटातील 17 वर्षाखालील या ठिकाणी पारितोषिक वितरण सोहळ्याला आपण सुरुवात करतोय. 49 किलो वजनी गटातील स्पर्धकांना सन्मानित करण्यासाठी या ठिकाणी जोगेश्वरी मंडळाचे अध्यक्ष राजेशजी टिकार, त्याचबरोबर कसबा गणपतीचे अध्यक्ष श्रीकांतजी शेटे, त्याचबरोबर पैलवान विकी बनकर यांना विनंती की आपण मल्लेश दादा धनगर यांना विनंती आपण पारितोषिक वितरणासाठी छोट्या व्यासपीठावरती जायचंय. योगेशजी जाधव संयोजक
ओ
योगेशजी बनकर, राजेशजी टिकार, श्रीकांतजी शेटे यांना घेऊन आपण पारितोषिक वितरणासाठी जायचंय. या ठिकाणी आपण 49 किलो वजनी गट 17 वर्षाखालील यांना पारितोषिक देण्यासाठी कसबा गणपतीचे अध्यक्ष श्रीकांत शेट्टे, त्याचबरोबर विकीजी बनकर, जोगेश्वरीचे आदरणीय राजेशजी टिकार, मल्लेशजी धनगर यांच्या हस्ते 17 वर्षाखालील कांस्य पदकाचा मानकरी ठरलाय सार्थक शिर्के.
वाह,
49 किलो वजनी गट पारितोषिक वितरण सोहळा सुरू झालाय. 49 किलो कुमार गटातील कांस्य पदकाचा मानकरी ठरलाय सार्थक शिर्के हवेलीचा. सार्थक शिर्के यांना रोख 15,000 रुपयाचं पारितोषिक त्या ठिकाणी आपण देतो. जोरदार टाळ्या वाजवून आपण या सर्व कुस्तीगीरांचं कौतुक करूयात. भविष्यात महाराष्ट्रातले पट्टे हे
दोन क्वेश्चन झालेत,
गोल्ड मेडलची कमाई करतील असे आपण सर्व त्यांना आशीर्वाद.
दोन क्वेश्चन झालेत बघा.
49 किलो वजनी गटात कांस्य पदकाचा विजेता सार्थक शिर्के, रौप्य पदकाचा विजेता ठरलाय तो वक्रतुंड फदाले आंबेगावचा, त्याला मिळतायत रोख 20,000 रुपये.
हो हो, थोडक्यात आणि उलटे दोन्ही पैलवान चांगले लढलेत. बालचंद्र कुंभार प्रथम क्रमांकाचा मानकरी, संग्राम जगताप द्वितीय क्रमांकाचा मानकरी, दोघांचं अभिनंदन. 70 kilo final. चला आतमध्ये लवकर पैलवान.
बाबाजी फायनलसाठी मला सांगा
सूरज कोकाटे, सूरज कोकाटे इंदापूर लालपट्टी.
क्रमांक म्हणजे सुवर्ण पदकाचा इंदापूरचा सौरभ सोनवणे.
निखिल वाडेकर
जोरदार टाळ्या वाजवून आपण 49 किलो वजनी गटातील प्रथम विजेत्यास रोख 25,000 रुपये, सायकल आणि अशी भरघोस बक्षिसं त्यांना देऊन आपण या ठिकाणी सन्मानित करतोय.
खेड,
भरगच्च पारितोषिकांची, निमंत्रकांची ही कुस्ती स्पर्धा ही राज्यातील सर्वात मोठी कुस्ती स्पर्धा म्हणून ओळखली जाते, अशी हिंदू गर्जना चषक कुस्ती स्पर्धा. आणि पुढे वजनी गट आहे 54 किलो वजनी गट. 54 किलो वजनी गटामध्ये कांस्य पदकाचा मानकरी ठरलाय हवेलीचा ओम गायकवाड.
निखिल वाडेकर निळीपट्टी पहिला पुकार. गोरख
आणि एक 54 किलो वजनी गटासाठी पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी आदरणीय पुरुषोत्तमजी जाधव साहेब, राजाभाऊ इंगवले आपल्याला विनंती की आपण त्यांना घेऊन पारितोषिक वितरणासाठी जायचंय. त्याचबरोबर अमितजी कंक, प्रणव गंजीवाले, सागर खरात, त्याचबरोबर तेजस करंदीकर यांना विनंती की आपण पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी खाली त्या ठिकाणी जायचंय.
74 फायनल सज्जना. अनिल कचरे लालपट्टी बांधा पटकन फास्ट. करण फुलमाळी पुणे शहर.
आणि बाबा राजे महाडिक यांच्या ठिकाणी व्यासपीठावरती आगमन झालं. हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं आदरणीय बाबांचं मनपूर्वक स्वागत.
वस्ताद बाबा राजे महाडिक कोल्हापूर, एक रुबाबदार मावळी व्यक्तिमत्व बाबाराजे महाडिक,
आपल्याला विनंती, आपण पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी त्या ठिकाणी जायचंय. तुषारजी रायकर, त्याचबरोबर नगरसेवक योगेशजी समेळ, भारत भाऊ आपल्याला विनंती की आपण जायचं त्या ठिकाणी. 54 किलो वजनी गटातील पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी नगरसेवक योगेशजी समेळ, भारत भाऊ जाधव, किरणजी शिंदे, तेजसजी रमेशजी कंक, राजू परदेशी, सागर, तुषारजी रायकर, तेजसजी करंदीकर.
बरोबर का? सूरज
आणि 54 किलो वजनी गटातील पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी आपण सुरुवात करतोय. कांस्य पदकाचा मानकरी ठरलाय तो ओम गायकवाड हवेलीचा, याला मिळत आहेत रोख 15,000 रुपये आणि पारितोषिक. जोरदार टाळ्या वाजवून आपण ओमचं कौतुक करूयात. रौप्य पदकाचा मानकरी ठरलाय तो पिंपरी चिंचवडचा जय गोडांबे. जोरदार टाळ्या वाजवून आपण जयचं कौतुक करूयात. द्वितीय क्रमांक म्हणजे रौप्य पदकाचा मानकरी ठरलाय तो जय गोडांबे.
चला 74 आलेत का फायनल? करण फुलमाळी आतमध्ये या.
आणि या ठिकाणी पैलवान बाला रफिक शेख यांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. आदरणीय
79 किलो
पुनीतदादा बाळंगरे यांना विनंती करतो की त्यांनी बाला रफिक
योगेश्वर तापकीर लालपट्टी,
सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करावा.
आकाश दुबे दौंड निळीपट्टी तयार. 79 फायनल. मयूर दगडी इंदापूर लालपट्टी विरुद्ध रितेश मुळीक पुरंदर निळीपट्टी तयार.
या ठिकाणी पहिला सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलाय हवेलीचा प्रणव खंडागळे 54 किलो वजनी गटामध्ये.
86 किलो अभिषेक गडदे लालपट्टी, शिवाजी टकले बारामती निळीपट्टी. त्याच गटाची फायनल. शुभम थोरात पुणे शहर लालपट्टी विरुद्ध अविनाश गावडे इंदापूर निळीपट्टी फायनल. आणि यानंतर ओपन गट. आटोक्यात कार्यक्रम आहे मंडळी, अतिशय.
पुढील 61 किलो वजनी गटातील पारितोषिक वितरण सोहळ्याला आपण सुरुवात करतोय. या ठिकाणी 61 किलो वजनी गटातील पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी मी या ठिकाणी मान्यवरांना बोलवू इच्छितो. या ठिकाणी संतोषजी लांडे यांचं मनपूर्वक स्वागत. इंटरनॅशनल कबड्डीपटू संजयजी गरग यांचं सहर्ष स्वागत. त्यांना विनंती की आपण पारितोषिक वितरणासाठी जायचंय त्या ठिकाणी. अजयजी पुरंदरे आपण पारितोषिक वितरणासाठी जायचंय. वस्ताद बाबाराजे महाडिक आपल्याला विनंती, आपण पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी जायचंय. अजयजी पुरंदरे आपल्याला विनंती, आपण पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी ठिकाणी जायचं.
चल दे सूरज या. सूरज कोकाटे प्रथम क्रमांकाचा मानकरी.